हॅलो एव्हरीवन, नमस्कार. Welcome back to the channel. आज माझा सहावा दिवस आहे इथे स्टे करायचा. The hotel relax जे आहे जानवलीमध्ये, कणकवली तालुका, सिंधुदुर्ग जिल्हा, कोकणात. आणि आता तो मी तुम्हाला दाखवतो. सुप्रभात, good morning to everyone. आणि ब्रेकफास्टसाठी मी वेगवेगळ्या गोष्टी मागवलेल्या आहेत, वेगवेगळे फूड पदार्थ मागवलेले आहेत, जसं की हा जॅम बटर ब्रेड आणि कोकणातला फेमस पदार्थ आंबोळी आणि चटणी. हे आहेत कांदे पोहे आणि हा आहे स्वीट शिरा. परवासुद्धा मी चॅनलवर कणकवलीच्या ST स्टँडचा व्हिडिओ शूट करून अपलोड केला होता. वेगवेगळे व्हिडिओ होते शूट केलेले वेगवेगळ्या चॅनलवर, काल आणि परवा. काल पण ST stand गेलेलो, मार्केट गेलेलो, परवा पण गेलेलो ST stand आणि मार्केट, आणि तिकडे मी व्हिडिओज रेकॉर्ड करून अपलोड केलेले आहेत चॅनलवर, ते तुम्ही पाहू शकता. आणि आणखीन पण बरेच काही व्हिडिओज मी गेल्या दिवसांमध्ये मी अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि शेअर करा ह्या व्हिडिओची लिंक. आणि thank you for watching. Take care. See you in the next video. Bye.